घेत लेकरू हातात झाडला डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता खायला भत्ता फजिती होती माय होती. माया भीमान माया बापान भीमान माय सोन्यान भरली होती. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली होती. माया भीमान भीमान सोन्यान भरली होती.
ऑर्डनस फॅक्टरी भुसावळचा कर्मचारी, त्याने फाशी घेतली आणि त्याने हाताच्या नसा कापल्या.
प्रकार काय?
हो, तर महेंद्र किनगे हा ऑर्डनस फॅक्टरी भुसावळचा कर्मचारी माझ्याकडे अतिशय अतिशय सिरियस परिस्थितीमध्ये आला आला तेव्हा तो बेशुद्ध अवस्थेत होता. त्याने फाशी घेतली आणि त्याने हाताच्या नसा कापल्या, त्याच्यामुळे खूप सारा रक्तस्राव झाला त्याला झाला होता आणि अतिशय सिरियस परिस्थितीमध्ये माझ्या तो माझ्याकडे तो आला.
आता परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती नियंत्रणामध्ये येत आहे. अजूनही तो सिरियस आहे, पण परिस्थिती नियंत्रणामध्ये येत आहे.
अच्छा
त्याने पॉयझन पण घेतलं असेल असं काही शंका आहे, त्यासाठी पण आपण उपचार करीत आहे.
सर, काही माहिती मिळाली ऑन ड्युटी वगैरे होता?
हो, ते ड्यू ऑन ड्युटीच हे कार्य हे घटना घडली असं आम आम्हाला ऐकण्यात आहे.
आपण पोलीस प्रशासन
हो हो, आम्ही पोलीस केस केलेली आहे आणि पोलीस पण त्यांचा जबाब योग्य वेळेला घेतील.
अ, राहणार कुठल्या, काय माहिती कळाली?
हे गृहस्थ वेडीमाता नगर भुसावळ येथील रहिवासी आहेत.
ओ चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.